साठी मी शिव्या नाही घालत.
Om Sairam. Good morning guys. सकाळचे सव्वा चार साडेचार वाजलेत आणि नेहमीप्रमाणे एक अ, अचानक भयानक ठरलेली ट्रिप, थोडी लांबची, अ, सगळे मित्र जमत आहेत आणि खूप धमाल येणार आहे या ट्रिपमध्ये, कारण खूप शॉर्ट मुमेंटवर ट्रिप ठरली होती. सो let's see आता पुढे काय काय होतं आहे. तुम्ही कंटिन्यू करा माझ्यासोबत या ब्लॉगमध्ये. एक मित्राच्या इथे आलो आहे. सो आता इथून आम्ही जाऊ सोबत आणि मग पुढचा प्रवास आपला सगळ्यांसोबत चालू होईल. So stay tune.
तर सगळे एकत्र जमल्यानंतर गाडीमध्ये सामानाची ठेवाठेव झाली, स्वामी समर्थांचं नाव घेतलं, दोन्ही गाड्यांसमोर नारळं फोडली आणि आपल्या कोकण ट्रिपचा शुभारंभ केला.
मित्रांनो, आपण आता सी एन जी भरून आता नॉनस्टॉप ट्रिपला आपण सुरुवात करूया. त्यानंतर मग सुसाट.
तर दोन्ही गाड्यांमध्ये निघण्याआधी सी एन जी भरला आणि आपल्या या ट्रिपला ऑफिशियली आपण सुरुवात केली. सो या व्लॉगमध्ये खूप जास्त मजा येणार आहे, कारण पहिल्या दिवशी आपण एक खूप स्पेशल अशा ठिकाणी जाणार आहोत जिकडे सगळीच जणं पहिल्यांदा चालली आहेत. So stay tune. पावसामुळे आजूबाजूला झालेल्या हिरव्यागार निसर्गाची मजा घेत आम्ही गाणी ऐकत ऐकत कोकणाच्या दिशेने अजून पुढे पुढे जात होतो आणि जसं जसं कोकण जवळ येत होतं प्रत्येकाची एक्साइटमेंट खूप जास्त वाढत होती.
गाडीचं पोट भरून झालं, आता आपण जरा आपलं पोट भरायला जाऊया आतमध्ये.
दो, ए, छोटू दो चाय लेके आ. भाई रखना एक बार. हितेश एक डांस, डांस का स्टेप.
हाय सिंचॅन.
नितेश, अरे दिसत नाही तू.
चोपे. मस्त. पाणी कुठून तरी घेऊ ना, पाणी मारून दोन्ही काचा पुढच्या मागच्या साफ करून टाकू.
जसं जसं कोकण चालू होतं ना तसं तसं हे वळणावळणाचे नागमोडी रस्ते, दोन्ही बाजूला गर्द हिरवीगार झाडी आणि ह्या सगळ्या गोष्टी इतक्या फॅसिनेट करतात की हे बघता बघता मार्लेश्वराला कधी पोचलो हे समजलंसुद्धा नाही.
फायनली आता जवळजवळ एक सहा सात तास प्रवास करून आपण आपलं पहिलं डेस्टिनेशन श्री क्षेत्र मार्लेश्वर मार्लेश्वर महादेवाच्या इथे पोहोचलेलो आहे. सो आता जाऊया पटापट वरती. सुंदर वातावरण झालं ना इकडे, म्हणजे आता एक दोन दिवस झाले पाऊस थांबलाय आणि त्या थांबलेल्या पावसामुळे इथे आजूबाजूला एवढे झरे वगैरे झालेत ना, फार छान वाटतंय. तसं कोकण मला पहिल्यापासून खूप आवडतंय, सगळ्यांना माहिती आहे, बट दरवेळेस आल्यानंतर कोकण काहीतरी एक आपलं त्याचं नवीन रूप दाखवतो. मारू दमलायस का? हा.
मी ॲक्च्युली पहिल्यांदा मार्लेश्वरला आलो आहे. बऱ्याच वर्षांपासून यायची इच्छा होती आणि त्याचं एक मुख्य कारण म्हणजे तो जो धबधबा जो सगळ्यांना फॅसिनेटिंग वाटतो आणि दुसरं म्हणजे मार्लेश्वराची असलेली स्वयंभू जी शिवपिंड आहे, तर आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळीच वाईब आहे, एक वेगळीच प्रेरणा आपल्याला मिळते, एक वेगळीच आतमध्ये एनर्जी आहे. सो आणि आतमध्ये गर्भगृहामध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे तिकडचे शॉट्स नाही घेता आले आणि ॲक्च्युली ते असलंही पाहिजे, कारण त्या जागेची पा त्या जागेचं जे पावित्र्य आहे ते आपण नाही राखलं तर कोण राखणार. तर ॲक्च्युली आतमधले जे आहे गर्भगृहातले जे व्हिडिओ आहे ते नाही काढता आले, कारण तिथे आतमध्ये व्हिडिओग्राफी साठी मनाई होती आणि ती असलीच पाहिजे, कारण आपल्या धार्मिक स्थळांचं पावित्र्य राखणं ही प्रथमतः आपली जबाबदारी आहे. कोणत्याही देवस्थानावर किंवा पवित्र स्थानावर जेव्हा आपण भेट देतो तेव्हा आतमधल्या गर्भगृहामध्ये फोटो व्हिडिओ नाहीच काढले पाहिजे, कारण त्यामुळे त्या जागेचं पावित्र्य राखलं जातं. आणि दुसरं म्हणजे सगळंच आपण फोटो व्हिडिओमध्ये दाखवलं तर लोकं घरातच बसून सगळं करतील, घरात बसूनच देवदर्शन करतील. सो हा सुद्धा त्यामागचा एक उद्देश आहे. सो फार छान वाईब होती, खूप पॉझिटिव्ह वाटलं <coughs> आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स तर खूप छान होता. कोकण मला पहिल्यापासूनच आवडतं, तुम्हाला सगळ्यांना माझ्या ब्लॉग्समधून ऑलरेडी माहिती आहे. बट मार्लेश्वर जे एक माझं ड्रीम डेस्टिनेशन होतं तो आज सुद्धा आज ते सुद्धा महादेवाच्या कृपेने पूर्ण झालं.
तर अशा प्रकारे अतिशय छान असं मार्लेश्वर महादेवाचं दर्शन झालं आणि त्यानंतर सगळ्यांना कडकडून भूक लागली होती. सो आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर जाण्याच्या रस्त्यात आपल्याला एक छान असं घरगुती हे खानावळ दिसलं. कोकणात बहुतांशी घरात अशा खानावळी आहेत आणि ज्या ठिकाणची टेस्ट खरंच खूप छान असते. सो कधी तुम्ही कोकणात फिरायला गेलात तर असे जे होमस्टे किंवा होममेड फूड जे असतं ते तुम्ही प्रेफर करा.
लागलं बापूर करायला संपल्या. ठीक आहे.
पेटपूजा झाल्यानंतर लागलीच आपल्या आजच्या दिवसातलं सेकंड डेस्टिनेशन ते म्हणजे श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी आलो. भक्तनिवासात चेक इन केलं, सगळे फ्रेश झाले आणि त्यानंतर लगेचच संध्याकाळच्या वेळेला आम्ही गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं ठरवलं.
आता रूम वगैरे घेऊन फ्रेश होऊन आम्ही आलो आहे गणपतीपुळ्याचं दर्शन घ्यायला, गणपती बाप्पाचं. मागे आपली सगळी टीम आहे.
गणपतीपुळ्याच्या मंदिरात आलं ना की एक वेगळीच अशी एनर्जी येते, एक वेगळी स्पिरिच्युअलिटी आणि एक वेगळी वाईब येते त्या ठिकाणी. म्हणजे त्या लाटांचा खळखळ असा आवाज आणि त्या मंदिरासमोर उभं राहून गणपतीचं दर्शन घेताना जी अनुभूती येते ना, ती खरंच शब्दात मांडण्यायोग्य नाही आहे. तर असा हा कोकणापर्यंत झालेला मस्त असा प्रवास, मार्लेश्वराचं घेतलेलं छान असं दर्शन आणि संध्याकाळी गणपतीपुळ्याच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण केलेली दिवसाची सांगता, म्हणजे आपला दिवस क्रमांक एकचा कार्यक्रम एकदम परफेक्ट नियोजनानुसार झालं होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ एकदम लवकर उठून चेकआउट करून आपण भन्नाट अशा जागा बघायला चाललो आहे आणि त्या जागा कोणत्या आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला दुसरा व्लॉग नक्की बघावा लागेल. So stay tune for next vlog.